श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत instant cerelac 6 ते 12 महिन्याच्या बाळासाठी. इथे बघू शकता तुम्ही, मी काजू आणि बदाम अशा पद्धतीने ड्राय रोस्ट करून घेतलेले आहेत आणि इथे मखाने घेतलेले आहेत मी भाजण्यासाठी. असंच आपल्या चॅनलवर रोज बेबी फूड रेसिपीज येणार आहेत, तर तुम्ही चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी तिथे काजू बदाम थंड करण्यासाठी ठेवलेले आहेत आणि इथे मखाने भाजण्यासाठी घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला समजत नाही मखाने भाजलेलं कसं असतात, मला पण नाही समजायचं. इथे बघू शकता हे भाजल्या गेलेले नाही आहेत म्हणून हे फुटत नाही आहेत. बघू शकता तुम्ही, मी इथं फोडून दाखवते आहे पण एकही फुटत नाही आणि ते छान अशी मी आता भाजून घेणार आहे. तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. मी भाजून घेतलेले आहेत मखाने आणि कसे फुटत आहेत ते छान असे भाजल्या गेल्यानंतर छान असे क्रिस्पी होतात. यामध्ये तुम्ही वाटीभर ओट्स किंवा पोहे पण भाजून घेऊ शकता. इथे बघू शकता मी इथे वाटीभर मखाने घेतलेले आहेत, 10 ते 12 बदाम घेतलेले आहेत आणि 5-6 काजू घेतलेले आहेत. तर मी हे छान मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे आणि पूर्ण बारीक पेस्ट झाल्यामुळे मी काही गाळून घेत नाही, तुम्ही गाळून घेऊ शकता. आणि तयार आहे आपले इथे instant cerelac. 6 ते 12 महिन्याच्या बाळासाठी तुम्ही कोमट पाण्यामध्ये हे 2 चमचे घेऊन मिक्स करून ते बाळासाठी देऊ शकता. त्यात तुम्ही एखादे फ्रूट पेस्ट पण मिक्स करू शकता. आणि 8 ते 12 महिन्याच्या बाळासाठी तुम्ही इथे फ्रूट, दूध आणि ती पेस्ट मिक्स करूनही देऊ शकता. याचा शॉर्ट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.